पंकजाताई या राज्याच्या ग्रामविकास मंत्री, त्याच्यानंतर जलसंधारण मंत्री, महिला व बालविकास मंत्री असे जे वेगवेगळे पदं त्यांच्याकडं ज्या कालावधीत होती त्याच्यामधलं ग्रामविकास मंत्री असताना सर्वात महत्त्वाचं जर काम कोणतं त्यांच्या हातून घडलं असेल तर माननीय मुख्यमंत्री ग्रामसडक योजना ही जी योजना पूर्वी अत्यंत अत्यल्प प्रमाणात त्या ठिकाणी होती, अतिशय कमी बजेट त्या योजनेला असायचं, परंतु त्यांच्या कालावधीमध्ये राज्यामध्ये 25,000 किलोमीटरचं टार्गेट हे त्या ठिकाणी ठरवलं गेलं आणि त्याच्यामुळं बीड जिल्ह्यातील जे छोटी गावं आहेत, वाड्या आहेत, तांड्या आहेत, त्याच्यानंतर ज्या गावांना, ज्या वस्त्यांना कधीही न्याय मिळाला नाही अशा सगळ्या वाड्या वस्त्या, म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून काही वाड्यांना अजूनही आपण रस्ते उपलब्ध करून देऊ शकलो नव्हतो, रस्ते तिथं जाण्यासाठी नव्हते, ते निश्चितपणे त्यांच्या कालावधीतल्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये तिथले स्थानिक जे जे लोकप्रतिनिधी मागतील त्या त्या लोकप्रतिनिधींच्या शिफारशीवर त्या ठिकाणी झाली मोठ्या प्रमाणावरती ही कामं. मला वाटतं त्यांचं ग्रामविकास मंत्रिपद गेल्याच्या नंतरसुद्धा पुढच्या 2-3 वर्ष ही कामं आणि आणखीसुद्धा काही ठिकाणची कामं जी आहेत ती त्याच कालावधीतले चालू आहेत. एक चांगलं रिझल्ट त्याच्यामुळं ग्रामविकास विभागाचा या माध्यमातून पाहायला मिळाला. पूर्वी 25-15 हे हेड साधारणतः आपल्याकडं माहीतही नसायचं, परंतु हे 25-15 हेड त्यांच्याच कालावधीत मोठ्या प्रमाणावरती बीड जिल्ह्याला माहिती झालं, राज्याला माहिती झालं आणि त्याचा सर्वाधिक निधी जो आहे तो बीड जिल्ह्यामध्ये आला. त्याच्यामुळं गावातल्या भौतिक सुधारणांच्या बाबतीमधले जे जे काही कामं आहेत ती कामं त्या ठिकाणी पूर्ण होण्याचं काम निश्चितपणे झालेलं आहे, हे आपल्याला नमूद करावं लागेल. महिला व बालकल्याण मंत्री त्या झाल्या, त्याच्या अगोदर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये मुलींचा जन्मदर जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात खाली गेला होता. अगदी हजाराच्या पाठीमागं 628पर्यंत आमच्या इकडच्या शिरूर कासार तालुक्यामध्ये तर हे प्रमाण एवढं खाली आलं होतं आणि एवढं प्रमाण खाली आलं त्याच्यामध्ये काही कारवाया झाल्या, काही लोक जन्मठेपेवरती गेले. PCPNDT act जो आहे त्या ॲक्ट अंतर्गत मोठ्या प्रमाणावरती आपल्या जिल्ह्यामध्ये कारवायासुद्धा झाल्या. परंतु याच्यामध्ये कायद्याचा वचक आणि जिल्हा प्रशासनाकडून, आरोग्य विभागाकडून योग्य लक्ष देऊन आणि महिला व बालकल्याण विभागाच्या मार्फत अतिशय बारकाईने लक्ष देऊन त्यांनी हा जन्म दर जो आहे तो 628वरून अगदी 993पर्यंतसुद्धा त्या ठिकाणी नेऊन घालण्याचं सर्वाधिक मोठं काम हे त्यांच्या त्या कालावधीमध्ये झालं. तदनंतर महिला बचत गटाची जी चळवळ आहे या चळवळीला CRP, त्याच्यानंतर कोऑर्डिनेटर हे नेमण्याचंसुद्धा काम जे आहे ते त्यांच्या कालावधीत झालं. याला केंद्र सरकारने सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पैसा उपलब्ध करून दिला, परंतु राज्य सरकारच्या वतीनं स्वतः मंत्री म्हणून त्याच्यामध्ये जातीनं त्या ठिकाणी लक्ष घालून ही चळवळ मोठ्या प्रमाणावरती फोफावण्याचं काम झालं. जवळपास लाखभर रुपयापर्यंतची मदत या बचत गटांना देण्याचा शुभारंभसुद्धा देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांच्या हस्ते त्यांनी एक सुंदर कार्यक्रम हा संभाजीनगरला घेऊन त्या ठिकाणी ते दाखवून दिलं. त्याच्यानंतर जलसंधारण खातं असताना जलयुक्त शिवार ही जी योजना होती त्या योजनेमध्ये पूर्वी तालुक्यातली अगदी ठराविक फार कमी मोजकी किंवा बोटावर मोजण्या इतकीच गावं घेण्याचा म्हणजे पद्धत होती. परंतु त्या ह्यांच्या कालावधीमध्ये, पंकजाताईंच्या कालावधीमध्ये अगदी म्हणजे गावच शिल्लक राहिली नाही इथपर्यंत. ज्या गावाने मागणी केली की आम्हाला जलयुक्त शिवार योजनेमध्ये त्या ठिकाणी सहभाग घ्यायचा आहे, आम्हाला तिथं नोंदवायचं आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती गावांचा समावेश करणं, जिल्हाधिकाऱ्यांना सांगून ती गावं ॲड करून घेऊन तिथं कुठं सिमेंट बंधारे लागत आहेत, कुठं CCT लागते, कुठं डीप CCT लागते, गली प्लगिंग आहे, काही ठिकाणी जिथं लूज बोल्डर स्ट्रक्चर असतील किंवा माती नालाबांध असतील, हे सगळ्या कामांच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणावरती मंजुरी, मोठ्या प्रमाणावरती निधी त्या कालावधीत त्यांनी मिळवून देण्याचं काम केलं. त्याच्यामुळं शेकडो TCM पाणी जे आहे ते या जिल्ह्यातलं अडवलं गेलं. अनेक शेतकऱ्यांच्या विहिरींना त्याचा फायदा झाला. लगतच्या शेतकऱ्यांच्या क्षेत्र जे कोरडवाहू होतं ते क्षेत्र ओलिताखाली येण्याचा अतिशय चांगला प्रयत्न हा त्यांनी त्यांच्या कालावधीत केला आणि त्याचे रिझल्ट्स आत्ताही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अशा प्रकारचं अतिशय चांगलं काम या जिल्ह्याच्या दृष्टीनं, राज्याच्या दृष्टीनं त्या ग्रामविकास आणि विविध विभागाच्या मंत्री असताना या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि पालकमंत्री असताना सर्वाधिक निधी खेचून आणणं, त्याच्यानंतर योग्य वेळी त्या कालावधीमध्ये पीक विम्याच्या बाबतीमध्ये लक्ष देणं, पीक विमा असेल, बाकीचे अनुदान असतील, हे वेळोवेळी शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती कसे जातील हे बारकाईनं लक्ष देण्याचं कामसुद्धा हे पंकजाताईंनी त्या ठिकाणी केलेले, हे नम्रपणे आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
बुला रहा है हिमालय सह्याद्री के चोटी को, जनता जरूर जिताएगी बीड के बेटी को.